खोपोली येथील गगनगिरी महाराज आश्रम मठ. चला तर आपण या मठाला भेट देऊया.
तर आज आम्ही आलो आहे खोपोलीला आणि खोपोलीला मस्त एकदम एक गगनगिरी महाराजांचे एक मठ आहे आणि इथे वॉटरफॉल पण आहे. तर आता आज खोपोलीला वॉटरफॉलला पण जातो आणि गगनगिरी महाराज आश्रम पण जातो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
खोपोलीतील मठामुळे खूप प्रसिद्धी आहे. त्यामुळे ते असणारे छोटे मोठे उद्योगधंदे आणि व्यावसायिक पण याच्यावरच आपला व्यवसाय करत असतात. तर आम्ही चहा पाणी केली, नाश्ता केला आणि पुढे रिक्षा पकडले आणि आम्ही खोपोली मठाजवळ जायला निघालो. इकडे पोचायला 10 ते 15 मिनटं लागले. तुम्ही चालत पण येऊ शकता. आम्ही रिक्षाने आलो आणि इकडे आल्यानंतर पूर्ण गावी आल्यासारखं वाटलं, कारण उंच डोंगर आणि झाडे असल्यामुळे इथे तुम्हाला गावासारखं फील होईल. आणि हे आहे प्रवेशद्वार. इकडे बाजूलाच तुम्हाला चप्पल काढण्यासाठी जागा ठेवलेली आहे आणि ते चप्पल आतमध्ये घालूचा प्रवेश नाही आहे, त्यामुळे चप्पल इथे बाहेर काढून ठेवावे लागतात. त्यामुळे आम्ही चप्पल बाहेर काढून आतमध्ये निघालो. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इथे महाप्रसादाचे कुपन भेटतात. तिथे आम्ही कुपन काढले. 20 रुपये आपले कुपन आहे पर पर्सन. तर इथे कुपन काढले आणि आतमध्ये निघालो. खूप गर्दी होती, कारण परमपूज्य गगनगिरी महाराज यांना मानणारी भरपूर भाविक होती आणि हे भाविक आपल्या श्रद्धेने या ठिकाणी येत होते आणि खूपच गर्दी असल्यामुळे ना तुम्हाला दर्शनाला पण थोडा टाईम लागतो आहे, कारण लाईन आहे आणि कसं शांततेत तिथे दर्शन घेतलं जात होतं आणि खूप शांतता होती तिथे आणि बघून खूपच बरं वाटलं.
त्या नाल्याच्याच बाजूला एक मोठं मंदिर आहे, तिथे गगनगिरी महाराजांची समाधी घेतलेली होती त्या ठिकाणी आहे. आणि इथे नामस्मरण चालू होतं आणि इथे लोक दर्शन स्मरण घेत होते. आणि बाजूलाच जेवणाचा हॉल आहे, मोठा हॉल आहे, तर तिथे पण लाईन असते. ते कुपन तिकडे देऊन आतमध्ये आम्ही जेवायला गेलो. तिथे जेवण झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो, नंतर बाहेर फिरायला निघालो, कारण इथे मोठा परिसर आहे आणि वरती टेकडी आहे. टेकडीवरती गगनगिरी महाराजांचा एक स्टॅच्यू आहे, तो बघायला आम्ही निघालो. खूपच मस्त आहे आणि आतमध्ये छोटे छोटे मूर्त्या होत्या आणि इथे बघितलं तर सगळेच छोटे छोटे मूर्त्या आहेत. आणि स्वामींची प्रतिमा बघून मन भरून आलं आणि बघून पण खूप मन प्रसन्न झालं. परमपूज्य गगनगिरी महाराजांची तेजस्वी रूप खरंच बघून आज पण बाबांची, गगनगिरी महाराजांची आठवण आपल्याला येते. खरंच या ठिकाणी भेट देऊन खूपच मन प्रसन्न आलं आणि तुम्ही पण नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि जवळच आहे आपल्या मुंबईवरून. सो आम्ही इथे इकडे येऊन भेट दिली आणि खूप एन्जॉय केला आणि बाबांचं, गगनगिरी महाराजांचं दर्शन पण केलं. इथे थोडा वेळ स्पेंड केला आम्ही आणि नंतर आम्ही परतीचा प्रवासाला निघालो. इथे यायला पण ट्रेन आहेत आणि जायला पण ट्रेन आहे, त्यामुळे तुम्ही 60 रुपयामध्ये येऊन जाऊ शकतात आणि रिक्षासाठी 20-40 रुपये, म्हणजे 100 रुपयामध्ये तुम्ही या ठिकाणी येऊन भेट देऊ शकता.
अरे बा. किती रुपये काका? एक दे ना.
व्हिडिओ कशी आली ते नक्कीच सांगा आणि माझे चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.